बोला.
साहेब, आतापर्यंत आपण
बस बस.
मराठा आरक्षणबद्दल चांगली भूमिका घेतली, पण आज जे आपण सोलापूरमध्ये ते वक्तव्य केलं की मराठा मुलांची राजकीय ह्याच्यामध्ये कोणतरी डोकी भडकविते किंवा राजकीय डोके कोणतरी भडकविते, तर ते आता आज आमचे 400 बांधव ह्याच्यामध्ये मयत झाले. तर अण्णासाहेब पाटलापासून आता जावळीकरापर्यंत, विनायकराव मेटेपर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करावं लागले त्यांना मराठा समाजासाठी. साहेब, कोण डोकं भडकत नाही. आज समाज काय जगतोय ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे, गरिबी काय असते ते आम्ही बघतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते वक्तव्य करणं चुकीचं होतं की कोणतरी राजकीय ह्याच्या पुढे डोकी भडकतंय किंवा आरक्षण उभी हे कशाला.
मी जे सांगतोय ना तुम्हाला, आता पूर्ण ऐकून घ्या. मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजणार, अजून काळ जाऊ देत, ही विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत, कळलं का? आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. म्हणजे जरांगे पाटील आहेत ना, त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल.
म्हणजे त्यांची जी लढाई चालली
माझी त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे, पण ज्यांना तो राजकीयदृष्ट्या वापरायचा आहे, कळलं का, ते ह्यातनं ह्या गोष्टी साधून घेत आहेत. ह्या नीट समजून घ्या पहिले.
बरोबर.
समजतं मी काय म्हणतो तुम्हाला?
हो.
मी आज काय म्हटलं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये. महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये. इथल्या मराठी मुला मुलींना, बरोबर, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही. आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात.
नाही साहेब, आज शेतकरी आत्महत्या करतोय.
ऐका ना, तो आपण दोन वेगवेगळे विषय बोलतोय, म्हणून मी सांगतो तुम्हाला.
नाही, त्याच्यातच येतोय हा. हा.
आता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिली रे आतापर्यंत? मागे मोर्चे निघाले होते एकदा,
हो.
हो,
बरोबर? साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते, बरोबर?
हो.
काय झालं त्याचं पुढे, काय झालं त्याचं?
मोर्चे
16% आरक्षण दिलं त्यामध्ये, ते पण फसवून निघालं.
फसवा आरक्षण दिलं.
एक्झॅक्टली माझं हेच तुम्हाला सांगणं आहे. हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, यांच्यापासून सावध राहा.
साहेब, आम्ही सावध आहोतच, पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसीची 50% आतून जी मागणी आहे, ऐका साहेब, तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलंय की आमचं म्हणणं आहे 50% आतून जी आमची मागणी आहे, तर ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करतात आमच्यासाठी?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक मिनिट.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, हे उशीर आहे, थांबा.
ज्या वेळेला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा मी आलो होतो तिकडे.
हो
हो
मी काय म्हटलं होतं तिकडे, तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही, हे लोक होऊ देणार नाहीत. यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे, संघर्ष घडवणे, यातनं हातामध्ये मतं मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल.
साहेब, आता कसं काय माहिती आहे का, एक मिनिट
आजपर्यंत सगळ्यांनी तेच केलं ना साहेब.
तेच करतायत.
होय ना?
साहेब, बाळ रडल्याशिवाय दूध पाजत नाही, बरोबर आहे. तसं समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतली शिवाय हे सरकार
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही. आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी, ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना, तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात. हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना, सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत? कोण लोकसंख्या वाढवतंय इथे? जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत, महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत, ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत. हजारो कोटीचे टेंडर्स काढली जात आहेत, हजारो कोटीची, बरोबर? तो सगळा पैसा तिकडे जातोय का? कारण लोकसंख्या वाढली. आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे, जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे, जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे, जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत, मी तुम्हाला काढून दाखवतो, त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला? महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून. म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात. आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत, कुठे उपलब्ध होत आहेत, काहीच माहिती नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे,
कसा
असाच मी सांगतोय तसाच, की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत, शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे, हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये. हे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही. तुम्हाला मागचं आंदोलन माहिती आहे? मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो. रेल्वेचं आंदोलन माहिती आहे तुम्हाला?
हो.
हो
हा, कशासाठी आंदोलन झालं होतं ते? नोकऱ्या कुठे होत्या? महाराष्ट्रात.
आणि
जाहिराती कुठे होत्या? युपी बिहारला. म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत, पण तुम्हाला कळत नाहीयेत.
नाही नाही,
आम्हाला कळतात, पण आमचा आरक्षणाचा ओबीसी हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा तिथून येतो. ओबीसी म्हणजे कॅटेगरीमध्ये
अरे बाळा, मी सांगतोय,
बाकीचा सर
आरक्षण घेतलं जातं,
मी तेच सांगतोय तुम्हाला, उद्या ओबीसी असू देत, दलित असू देत, मराठा असू देत, आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात.
नाही साहेब, तो येईल तो वेळ येईल. सध्याची परिस्थिती आज काय
पण आजचं
आजच्या
शेतकऱ्यांची आजची परिस्थिती
वातावरण काय होतं, आज
परिस्थितीमध्ये मी तुम्हाला आजच्या
अशी आहे.
जरांगे पाटील 60
परिस्थिती
नाही नाही साहेब,
दिवस उपोषणाला बसले.
पूर्ण ऐका,
तुमचा विषय तुम्ही बोलात, वरच्या लेवलचा विषय बोलात, आम्ही खूप खाल्या सामान्य लेवलला माणसं आहोत.
आजच्या परिस्थितीमध्ये ही
आज आमच्या मुलाची सर साहेब
सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील.
ते आजपर्यंत सगळ्यांनीच घेतलेला आहे साहेब.
सर साहेब, हा एक मिनिट
नाही, मी तुम्हाला आत्ता सांगतोय, हे पुढचे 3.5 महिने ना,
साहेब,
नाही
आम्ही 3.5 महिन्याची वेळ येऊ देणार नाही साहेब. आम्ही तर
ऐकून घ्या,
साहेब
अशी परिस्थिती करतो.
ही 3.5 हे पुढचे 3.5 महिने आहेत ना,
आमची तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे साहेब, ऐका की आजपर्यंत मराठा युवकांचा सर्व पक्षीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, राजकारण्यांनी आजपर्यंत फक्त मराठवाडा असेल, पश्चिम मराठा असेल, फक्त उपयोग करून घेतला. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे की घेतलेलाच आहे.
100%.
आमची तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की मनोजदादासारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून आलेलं, त्यांची मागणी रास्त आहे, त्याला कुणी डेअरिंग करीत नाही.
मी त्यांना भेटणार आहे. हे बघा, मी त्यांना भेटणार आहे.
तुम्ही त्याप्रमाणे डेअरिंग करून.
आत्ता मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला,
मराठा मुलांच्या आम्ही पाठीमागे उभा राहतो.
मध्यंतरी हो.
मुंबईत येऊन गेले मोर्चाला, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून.
हो हो.
काय झालं?
आता देश काला त्याच्या पुढे काहीच केलं नाही.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा,
काही होणार पण नाही.
हा
नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं, आम्ही नाही मान्य केलं ते.
मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरचं मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला, त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही, हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील
साहेब, मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले, दाखवून दिले आम्ही.
तुम्ही. म्हणूनच या
मग आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहो.
सगळ्या लोकांना, अरे मी सगळ्यांबरोबरच आहे रे,
नाही ना, मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाहीत आमच्या बरोबर.
असं तुम्हाला वाटतंय रे. हे बघा, तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये, मला काय वाटते महत्वाचं आहे. माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे, कळलं का? मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत.
साहेब, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत. विचारा वकील साहेबांना.
आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही, आम्हाला जातपात कळत नाही, आम्ही जातपात मानत नाही, बरोबर आहे? जो असेल तो माझा, माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे, बरोबर की नाही?
हो
मला एक मिनिट, मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन, मी काय बोलायचं ते, कळलं का?
साहेब, तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला आरक्षण
मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी, बरोबर आहे?
का तुम्ही एकनाथ शिंदेची भेटल्यानंतर जरांगे पाटलाची
ते आता आहेत कुठे?
अंतरवलीला
भूमिका आणि त्यांची भूमिका
ह्याला
आणि दुसरा
जालना जालना.
जालन्याला. माझा आता दौरा आहेच तिथे, जालन्याला जाईन तेव्हा मी भेटेन
पण आता तेच उद्यापासून, उद्या चला तुळजापूरलाच आहेत ते.
उद्या सोलापूर पश्चिम मराठा दौरा चालू होत आहे.
उद्या मुक्कामी आहेत तुळजापूरला
उद्या.
संध्याकाळी.
हो उद्या संध्याकाळी येत आहे तुळजापूरमध्ये ते.
हो,
बरं, मला जरा फोन दे त्यांचा, मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं तुम्ही सांगतो.
काय होलं साहेब, आम्हाला तुमची कुठलीच अडचण नाही.
सर
तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केलेली आहे, त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही. पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवण्या सरकारचं कामच आहे, ती प्रति कुठलंही सरकार येऊ द्या, पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहो आणि ठामपणाने राहो. आमची एवढीच मुंबई आहे, आमची 50%च्या आतून मागणी आहे.
मी परत तुम्हाला तेच सांगतो, जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे. याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल, याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा, हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती आहे, माहिती आहे ना, बरोबर ना?
हो माहिती आहे सगळं, त्यांनीच केलेलं आहे कारस्थान सगळं.
हे सगळं त्यांना माहिती आहे ना?
हो
मग हे का नाही केंद्रात बोलत? आत्ता पण 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली, बरोबर? सांगताना बाहेर काय सांगितलं? आरक्षणाबद्दल चर्चा झाली. काय झाली?
काहीच नाही, काहीच चर्चा नाही.
हेच सर आम्हाला म्हणायचं आहे साहेब की
हा
म्हणजे प्रश्न असा आहे ना, या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पुसणार आणि घोषणा माझ्या बाहेर.
आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथं कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीयाला फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला. हे आमच्या लक्षात आल्यानंतर जरांगे पाटलांनी 28 ह्याला ऑगस्टला 29 ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय. जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये.
एक्झॅक्टली.
हे पण हां.
एक्झॅक्टली. या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना, हे बघा जे लोकसभेला झालं ना तेच ह्यांना वाटतंय विधानसभेला होणार,
हो. नाही.
हो, असं त्यांना वाटतं.
हां.
वाटतंय ना त्यांना.
हा,
त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, ज्याच्यासाठी तुमची माथी भडकवली जातील ती. हे बघा ते भुजबळ बोलतात, तुम्हाला शिव्या देतात, मग बाकी ते ओबीसीना शिव्या देतात, याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील, हाताला काही लागणार नाहीये.
हाताला आता काय लागणार आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्येच आपली भूमिका ठरली.
म्हणून मी तुम्हाला सांगतो या सगळ्या याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत, कळलं का? काय याच्यातनं मार्ग निघतो तो काढू आपण.
आजपर्यंत काय झालं नसेल साहेब, आमचं एवढंच म्हणणं.
हे बघा मला जर समजा तुम्ही विचाराल ना, ते बाकीचे सगळे राजकारण करत आले, मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार, बरोबर की नाही?
बरोबर आहे. होय, बरोबर.
शेवटचा प्रश्न,
ते तुम्ही सांगितलेलं आजपर्यंत सांगितलेलंच आहे तसं.
मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे, मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार, मला जातपात कळत नाही, मला त्याच्याशी देणं घेणं नाही, समजलंय? माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे.
मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवावा आम्ही?
मी परत तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे. मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत, माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलेन, तेच बोलतील तुमच्याशी. अजून काय?
शेवटचा एक प्रश्न आहे.
साहेब, शेवटचे एक तुम्ही फक्त तुमची भूमिका स्पष्ट करा मराठीबद्दल, मग ते होऊन
तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल
मी परत
जाईल.
आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे.
तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू,
नाही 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 नाही,
दादा भाऊ नाही.
मला त्यांच्याशी बोलू देत, बोलल्यानंतर बोलू देत,
दबाव ना साहेब.
ठीक आहे, ठीक ठीक
समजलं? घसे सुकले असतील तर पाणी पिऊन घ्या. हा
नाही, तुम्ही भेटलाच तर सर्व
येतो, हो मला नंबर दे मला
दादा नंबर देतो
हो
लगेच.
सर.
साहेब, एक रिक्वेस्ट आहे. उद्या दादा तुळजापूर दौऱ्यावर येतात, तिथं मुक्कामी येतात, आपण त्यांना भेटावं आणि उद्या आपली भूमिका स्पष्ट करावी असं आम्हाला वाटतं.
अरे मला बोलू तर देत त्यांच्याशी, माझं त्यांच्याशी फोनवरती बोलणं झालं की कळेल.
ठीक.
ठीक आहे.